नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव बऱ्याच दिवसापासून सात हजार सातशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान राहिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली नऊशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमीचा दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी आवक आलेली तीनशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमीचा दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी आवक आलेली दोन हजार नऊशे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे सात हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी एक हजार पाच क्विंटल आवक आलेली, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल.